मालिकेचा आता आपण या हप्त्यामध्ये जो काही थोडक्यात रिव्ह्यू दाखवण्यात आला आहे त्याविषयी आपण आता जाणून घेणार आहोत. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल की सगळं खूप छान असतं, परंतु या ठिकाणी या कोमलच्या लग्नाचा विषय या ठिकाणी सगळेजण घेताना दिसत आहेत आणि तो सध्या या ठिकाणी टॉपिक सुरू असतो. दिवाळीमध्ये आग लागते, तो टॉपिक या ठिकाणी बाजूला राहताना दिसतोय आणि बऱ्याच गोष्टी आता नवीन होताना दिसते. परंतु ही सावनी मात्र या घरातच आहे आणि ठाण मांडून बसली. या कोली कुटुंबाला काय अक्कल नाही आहे, अजूनही त्या बाईला घरात ठेवून घेतले आणि प्रेक्षकही खूप वैतागले हिला, ही एवढं वाईट कृत्य करते ना, मग हिला घरात ठेवायचेच का, असे प्रश्न ते सतत या ठिकाणी विचारताना दिसतात. आणि आता कोमलचं आयुष्य बरबाद करायला ही सावनी या ठिकाणी निघालेली आहे आणि त्याच टॉपिकवर सध्या हा विषय सगळा मालिकेत सुरू आहे. आणि सुरुवातीला तुम्ही पाहिलेच असेल की मैत्रिणीचा फोन येतो इंद्राच्या आणि इंद्राचा मैत्रिणीचा फोन आल्यानंतर ती मुलाविषयी बोलते, एक मुलगा खूप छान आहे, कोमलसाठी आपल्या बघायचे का? तेव्हा ती खूप खुश होते, बोलते चांगला मुलगा ते काय हरकत नाही, आज संध्याकाळी तू ये. आणि या ठिकाणी ती सगळी फॅमिली येताना दिसते आपल्याला कोमलला बघण्यासाठी. सगळं काही खूप छान असतं, परंतु ही सावनी काही सुधारणार आहे का? विघ्न आणणार ती आणणारच. आणि ती मग एक नवीन प्लॅन करते, या कोमलला टार्गेट करते, कारण कोमल ही कोली कुटुंबाची सदस्य आहे आणि तिच्यावर सगळ्यांचं खूप प्रेम आहे. तिला जर कोणता त्रास झाला तर नक्कीच यामार्फत मुक्ताने सागरला खूप त्रास होईल आणि कुटुंबालाही खूप त्रास होईल आणि याच गोष्टीचा तिला फायदा उचलायचा असतो. म्हणून ती तिच्या कोल्ड्रिंकमध्ये की पाण्यामध्ये एक गोळी मिसळते, जेणेकरून अचानक फिट येते, अशा पद्धतीची ती गोळी होती. आणि खूप छान मुलाला बघण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला असतो. मुलगी त्यांना आवडलेली असते, परंतु मुलगा डायरेक्ट व्हिडिओ कॉलवर या कोमलशी बोलतो आणि सगळं खूप या ठिकाणी छान होताना आपल्याला दिसत होतं. आणि ही मुलीकडचे सगळे मुलीला प्रश्न विचारतात, सगळं ती सांगते, मी ज्या ज्या गोष्टी केल्या, मला स्वयंपाक हे तो बऱ्याच गोष्टी करतात, मला या सगळ्या गोष्टीची आवड आहे, सगळं करते. आणि मुलाला व्हिडिओ कॉल करून देतात, मुलगी दाखवतात आणि खूप गप्पा गोष्टीसुद्धा या ठिकाणी होताना दिसत. तेव्हा मुलगा बोलतो, मी ऑफिसमध्ये, मी तुझ्याशी नंतर बोलेल, तुम्ही जे काय असेल ते ठरवा, तुम्ही जे काय असेल ते मला मान्य आहे. तेव्हा हे मुलीकडचे पण बोलतात, आम्ही जे म्हणेल ना तेच आमच्या मुलांना मान्य असते, आमच्या शब्दापुढे नाही आहे. तेव्हा इथे इंद्रसुद्धा बोलते की हो, माझी मुलं पण तशीच आहे, माझ्या शब्दाबाहेर नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना पाया पडायला उठताना या कोमलला फिट येताना दिसते आणि अचानक तिची तब्येत बिघडते आणि घरातले सगळेजण अस्वस्थ होतात, खूप घाबरतात, लगेच डॉक्टरांना बोलवा असं सांगतात आणि मग तिला रूममध्ये नेऊन झोपवताना दिसतात आणि डॉक्टरांनाही या ठिकाणी बोलवतात, चेकअप वगैरे करतात. डॉक्टर बोलतात खूप स्ट्रेस आणि टेन्शन वगैरे असल्यावर या गोष्टी उद्भवू शकतात, त्याच्यामुळे हे झालं असेल, पण घाबरू नका, आता ती आउट ऑफ डेंजर आहे. परंतु मुलाकडचे मात्र प्रचंड भडकले असतात. मुलीच्या बाबतीत या सगळ्या गोष्टी तुम्ही लपवल्या, आम्हाला सांगितलं नाही, अशी आजारी मुलगी आमच्या गळ्यात बांधत होते, असे असंख्य आरोप या ठिकाणी ही मुलाकडची मंडळी कोली कुटुंबातील सगळ्यांवर करत होते. आणि हे लग्न आम्हाला मान्य नाही आहे, मुलगी आम्हाला पसंत नाही असं बोलून ते तिथून निघून जाताना दिसतात. परंतु हे सगळं करत असताना खूप अपमान या ठिकाणी मुलाकडची मंडळी करताना दिसतात. यानंतर मग मुक्ता पण भडकते, तुम्ही काय मुलगी नाकारता, आम्हालाच त्या मुलीशी लग्न करायचं नाही आहे, तुम्ही जा म्हणून. आणि या ठिकाणी खाली आल्यानंतर ही आगीत तेल टाकण्याचा प्रयत्न सावनी करते. तुम्ही आमच्या मुलीला नाकारलं, तिला कधी कधी असं होतं म्हणून काय तुम्ही आमच्या मुलीला नाकारलं, पहिली पसंती होती ना, मग आता अचानक नाकारताय, हे तुम्हाला मागात पडेल, इथं परत तोंड दाखवू नका. आणि इथं बाजूचे लोकंसुद्धा या सगळ्या गोष्टी ऐकतात आणि घरी चौकशी करायला कोमलचे येतात. एक प्रकारे तमाशा बघायलाच हे आलेले असतात. काय गं कोमल, काय झालं तुला, आधी पण ह्याची फिट यायची का, पण आता ठीक आहे ना, कोमलविषयी कळलं म्हणून मी विचारपूस करायला आले असे ते बोल. या ठिकाणी कोमल खूप हर्ट होताना दिसते. शेवटी मुक्ता बोलते, अरे हो, तो काय आम्हाला नाकारणार, आम्हीच त्याला नाकारले, वाईट मुलाशी लग्न पण झालं नाही तेच आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. उगाच पुढे जाऊन तिला त्रास होण्यापेक्षा आत्ताच ते कळलं आणि आम्हीच हे लग्न नाकारले आणि आज खूप गोडबीड करणार आहे, तुम्हाला खायचं का, आणि जबरदस्ती त्यांना पेढा भरताना दिसतं आणि मग ते ना ते पळून लावताना दिसत आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर मग ही सावनी त्याला भेटते आणि अजून दुसरं प्लॅन या ठिकाणी सांगताना दिसते की तू चांगलं वाग, परत जा. आणि मग हा तिच्या सांगण्यानुसार माफीसुद्धा मागायला येतो. हा सागर त्यावेळेस त्याला हाकलूनच देतो, पण तो मुक्ता समजवतो की जे काही केलं त्याच्या आईवडिलांनी केलं ना, त्याची काही चुकी आहे यात, तो सॉरी बोलायला आला होता, चांगला मुलगा वाटतोय. आणि मग ते पटवून देते की तो चांगला मुलगा आहे. आणि सागरलाही या गोष्टी त्या ठिकाणी थोड्या पटताना सुद्धा दिसत आहेत. मग तो त्याला बोलवा असं बोलताना दिसतो, एक संधी देऊया. आणि कोमललाही तो चिठ्ठी वगैरे आपल्याला लिहिताना दिसतोय, खुश होताना दिसतोय. आणि जे सावनीला पाहिजे होतं त्याच या गोष्टी इथे घडताना दिसतात. आणि ही कोमल तर त्याच्या प्रेमातच पडली असते, परंतु तरीसुद्धा मुक्ताला काहीतरी शंका येत असल्याने एवढी लग्नाची काही करू नये, आपण सगळी त्याची चौकशी करू, माहिती काढू आणि मगच आपण पुढे जावं बोलतो. पण इंद्रा ऐकत नाही, चांगला मुलगा ते लगेच लग्न करून टाकू असं ती बोलत असते. पण मुक्ताला हे पटत नसतं आणि ती सावनी त्याला सावध करते की तुझी चौकशी केली जाणार आहे, नीट वाग. आणि तसा वागतो सुद्धा. आणि मीराला वाटतं की तो मुलगा खूप चांगला आहे, परंतु मुक्ताला काहीतरी असं वाटतं की त्या मुलामध्ये काहीतरी फॉल्ट आहे. हा सागर बोलतो तो मुलगा चांगला आहे, लगेच लग्न लावून देऊ, परंतु मुक्ताचं मत होत नाही, तो मुलगा चांगला नाही आहे, लग्न कॅन्सल करा. आता पाहू येणाऱ्या भागामध्ये या मालिकेत आपल्याला अजून काय काय पाहायला मिळतंय. कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त करते की मुक्ता तिला या मोठ्या संकटातून वाचवते, हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. धन्यवाद.
त्यामुळे आता प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेत आता तुम्हाला पुढे काय होते काय नाही या गोष्टी चांगलं पाहायला येईल, मजा येईल. आणि ते तुम्हाला आता यापुढे पाहायला मिळेल की या कोमलचं लग्न लवकर लवकर होईल, परंतु या मुक्ताला मात्र डाऊट आलेला असतो की या मुलामध्ये काहीतरी गडबड आहे. मिहीर तर चौकशी करतो की सगळ्या गोष्टी एकदम ठीक आहेत, चांगल्या आहेत. सागरही खूप खुश होतो, परंतु मुक्ताला अचानक असं काय झालंय की त्याला त्या मुलावर डाऊट आलाय आणि तो मुलगा चांगला नाही आहे या असं तिला वाटतंय. आता यामागे काही कारण आहे हे आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल, परंतु या कोमलच्या लग्न होण्याआधीच या मुलाचं सगळं सत्य बाहेर पडताना दिसणार आहे आणि सावनीचा पूर्ण प्लॅन या ठिकाणी फसताना दिसेल आणि कोमलचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचणार आहे. परंतु या कोमलच्या मनाची अवस्था काय असेल, कारण तिला पहिल्यांदा या मुलावर खूप प्रेम झालं होतं आणि तेही भंग झाला तिचा, त्यामुळे तिची मानसिक अवस्था काय होईल आता आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजेल. आणि ही सावनी पुन्हा तोंडघशी पडताना तर दिसेल, परंतु या सगळ्या कारस्थानामागे सावनी हीच आहे हे मात्र मुक्ताला कळेल की नाही याच्या बाबतीत मात्र शंका आहे. आणि हे जर तिला कळलं आणि घराच्या बाहेर काढलं तर मग या मालिकेत पुढे दाखवणार तरी काय, हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे शक्यतो पुन्हा एकदा गोष्टी टाळल्या जातील आणि ही सावनी पुन्हा घरात नवीन नवीन कटकारस्थान यापुढेही तुम्हाला करताना पुढे दिसेल आणि त्याच गोष्टी वारंवार घडताना सुद्धा दिसेल. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. अशाच मालिकेचे नवीन प्रोमो रिव्ह्यू पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.